Amravati जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांनी बनावट मागासवर्गीय जातीचा दाखला दाखल करून निवडणूक जिंकली असा आरोप अनेक वर्षापासून माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी केला होता. त्याकरिता त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेऊन याचिका दाखल केली होती. जातीचा दाखला बनावट असल्याचे पुरावे गोळा करण्यासाठी त्यांच्या समर्थकांनी मुंबई, पंजाबसह अनेक गावाची वारी करून कागदपत्र पुरावा गोळा करून न्यायालयात सादर केले. शेवटी कागदपत्राचे विश्लेषण करून नवनीत राणा कौर यांचे मागासवर्ग जातीचा दाखला बनावट असल्याचे उच्च न्यायालयाने स्पष्ट करून 5 जूनला निर्णय देण्यात आला. न्यायालयाने निर्णय दिल्याने अडसूळ यांनी पहिलीच पत्रकार परिषद घेऊन सर्व प्रकारची हकीकत स्पष्ट करण्यात आली. नवनीत राणा यांच्या वडिलाची जातीचा पुरावा, मुंबई मनपातील पुरावा, पंजाब येथील नवनीत राणा यांचा शैक्षणिक पुरावा, कागदपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. याबाबतची सर्व माहिती अडसूळ यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. नवनीत राणा यांनी घटनेची पायमल्ली केली आहे. हा फौजदारीचा गुन्हा आहे. त्यांना 2 आठवड्यात पोलीस वेलफेअरमध्ये 2 लाख जमा करावे लागणार. त्यांनी निवडणूक आयोगाची दिशाभूल केली आहे. खासदार झाल्यापासून नवनीत राणा यांना सर्व मिळालेल्या सवलती, निवास खर्च आता परत करावे लागणार असे न्यायालयाने दिलेल्या आदेशाची माहिती अडसूळ यांनी स्पष्ट केली. रवी राणा नीच वृत्तीने खलनायक झाला. त्यांनी अमरावतीत प्लॉट भ्रष्टाचार करून दिल्ली पब्लिक स्कूल काढून त्यासाठी पंजाब नॅशनल बँककडून 32 कोटीचे कर्ज घेण्यात आले. त्यांनी अनेक शिवसेना पदाधिकारीवर हल्ले करून खोट्या तक्रारी दाखल केल्या आहे असा आरोप अडसूळ यांनी रवी राणावर केला आहे. आता सुप्रीम कोर्टाची भीती नाही असेही यावेळी त्यांनी स्पष्ट केले. पत्रकार परिषदेला शिवसेना महानगर प्रमुख सुनील खराटे, सहसंपर्क प्रमुख तथा माजी नगरसेवक प्रवीण हरमकर, माजी आमदार प्रदीप वडनेरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
मुंबई हायकोर्टाने नवनीत राणा विरोधी आनंदराव अडसूळ या केसमध्ये जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय दोन्ही पक्षकारांच्या वकिलांची बाजू ऐकून कागदोपत्री पुराव्याची शहानिशा करून दोघांनी रेफर केलेले विविध प्रकारचे केसलॉ त्या ठिकाणी लक्षामध्ये घेऊन केलेलं हे जजमेंट आहे, पुराव्यानिशी केलेलं जजमेंट आहे. आणि म्हणून त्या हायकोर्टाने स्पष्टपणाने चार गोष्टींचा उल्लेख केला आहे. हे चुकीच्या मार्गाने मिळवलेलं प्रमाणपत्र आहे म्हणून ते सरेंडर करावं कास्ट स्क्रुटिनी, डिस्ट्रिक्ट कास्ट स्क्रुटिनी कमिटीला. घटनेचा आपण अवमान केला म्हणून 2 लाखाचा दंड आहे तो पोलीस वेलफेअर फंडामध्ये भरावा. या ठिकाणी रिझर्व्ह मतदारसंघाचा गैरफायदा आपण घेऊन इतर मागासवर्गीयावर अन्याय केलेला आहे म्हणून तुम्ही घेतलेले जेवढे फायदे आहेत लोकसभेचे खासदार म्हणून ते सगळे भरपाई करावी, अशा प्रकारचा एक अतिशय चांगला निर्णय आणि हा घटनेचा अवमान तुम्ही केलेला आहे आणि म्हणून उचित ते अधिकार त्यांनी बाकी सोडून दिलेले आहेत, त्यांनी 2 लाखाचा दंड दिलेला आहे, पण सिव्हिल केस असल्यामुळे क्रिमिनलचे अधिकार आम्हाला राखीव ठेवा.
प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.